नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी दिनेश ताटे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा जी काही नव्याने येऊ घातलेला वर्णनात्मक पद्धतीचा सिलेबस आहे त्यामधील विज्ञान व तंत्रज्ञान या विषयाच्या सिलेबसबद्दल जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्र, सामान्य अध्ययनमधील विज्ञान व तंत्रज्ञान म्हणजेच सायन्स व टेक्नॉलॉजी हा जो सेक्शन आहे हा तुलनेनं जरी कमी मार्कांचा वरवर भासला तरी अत्यंत महत्त्वाचा असा सेक्शन समजला जातो. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सामान्य अध्ययनाचे जे काही 4 पेपर आहेत GSचे, GS 1, 2, 3, 4 मुख्य परीक्षेअंतर्गत, या 4 पैकी पहिले जे 3 पेपर आहेत GS paper 1, 2 आणि 3, ज्यामध्ये इतिहास भूगोल हा GS paper 1, त्यानंतर राज्यघटनेशी संबंधित GS paper 2 आणि तिसरा पेपर जो आहे भारतीय अर्थव्यवस्था आणि विज्ञान व तंत्रज्ञान हा GS paper 3. या तीनही पेपरमध्ये प्रश्नांचं स्वरूप कसं असेल याबद्दल आयोगानं सविस्तरपणे कळवलेलं आहे. आयोगाने सांगितलं आहे की या तीनही पेपरचे गुण असतील 250 गुण एकूण आणि त्यापैकी जे काही प्रश्न तुम्हाला सोडवायचे विद्यार्थ्यांना त्या प्रत्येक पेपरमध्ये एकूण 20 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत वर्णनात्मक पद्धतीनं म्हणजे लेखी स्वरूपामध्ये. या 20 प्रश्नांपैकी सुरुवातीचे जे 10 प्रश्न आहेत हे 10 गुणांसाठी प्रत्येकी एक प्रश्न असणार आहे. म्हणजे 100 मार्कांचा जो पहिला जो सेक्शन आहे तो पहिले 10 प्रश्न हे प्रत्येकी 10 गुणांचे, यामध्ये शब्दसंख्या मर्यादा जी आहे ती असणार आहे 150 शब्दांची. त्यानंतर पुढचे जे उर्वरित 10 प्रश्न आहेत ते मात्र प्रत्येकी 15 गुणांसाठी विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये शब्दमर्यादा अपेक्षित आहे 250 शब्दांची. म्हणजे असं हे 150 गुण आणि हे 150 शब्दांचे 10 प्रश्नांचे एकूण गुण 100, सो 150 प्लस 100 असे 250 गुणांचा प्रत्येकी पेपर असणार आहे. पेपर 1, 2 आणि 3 GSच्या पेपरबद्दल आपण बोलतोय. मग आपण जो आज पेपर बघतोय तो आहे पेपर क्रमांक 3, ज्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि विज्ञान व तंत्रज्ञान या दोन घटकांचा समावेश होतो. मग या पेपरलाही सुद्धा हाच पॅटर्न लागू असणार आहे. सुरुवातीचे 10 प्रश्न 10 गुणांचे, पुढचे 10 प्रश्न हे 15 गुणांचे. ठीक आहे, आता आपण जाणून घ्या विज्ञान व तंत्रज्ञान थेट आपल्या विषयाबद्दल एकंदरीत महत्त्व समजून घेऊयात विषयाचं. विज्ञान व तंत्रज्ञान या विषयाचं महत्त्व जर बघितलं विद्यार्थी मित्र तर मुख्य परीक्षेमध्ये साधारणतः 30 मार्कांसाठी यासाठी प्रश्न विचारले जातात. तर 15-15 गुणांचे 2 प्रश्न किंवा 10-10 गुणांचे 3 प्रश्न, असं एकंदरीत याचं वेटेज जे आहे ते 30 गुणांचं आहे मुख्य परीक्षेमध्ये वर्णनात्मक स्वरूपासाठी. या व्यतिरिक्त सायन्स अँड टेक्नॉलॉजी वरती किमान 3 प्रश्न हे साधारणतः आपल्याला विचारले जाण्याची अपेक्षा आहे पूर्व परीक्षेमध्ये. आता कुठल्याही प्रकारचा आपल्याकडं previous years question paper available नसल्यामुळं येणारा क्वेश्चन पेपर कसा असणार आहे याबद्दल आपण ठामपणे सांगू शकत नाही, परंतु पूर्वीच्या जुन्या वर्णनात्मक स्वरूपातील MPSCचे पेपर आणि UPSCच्या या पॅटर्नमधील पेपर यांचं अवलोकन केल्यानंतर आपण एक अंदाज वर्तवू शकतो की साधारणतः 3 प्रश्न तरी विज्ञान व तंत्रज्ञानाच्या सिलेबसवरती आधारित पूर्व परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. येथे मी विज्ञान व तंत्रज्ञान विषयाबद्दल बोलतोय. सामान्य विज्ञान म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याशी रिलेटेड प्रश्नांची संख्या पूर्वपरीक्षेत जास्त असते.
तर विज्ञान व तंत्रज्ञान ज्यावेळी आपण म्हणतो त्यामध्ये जे काही स्पेस टेक्नॉलॉजी काही इतर टॉपिक आपण बघणारच आहोत, तर त्या टॉपिकबद्दलचे जे काही प्रश्न आहेत चालू घडामोडीशी निगडीत असे काही 3 प्रश्न परीक्षेत येणं अपेक्षित आहे, ज्यांचे एक प्रश्न 2 गुणांना अशा हिशोबाने 6 मार्कांचा पूर्व परीक्षेतील वेटेज आपण अपेक्षित धरू शकतो. या व्यतिरिक्त एसे, विद्यार्थी मित्र, जसं सोशल टॉपिकवर एखादा एसे येतोच परीक्षेमध्ये, तसंच फिलॉसॉफीवरती तत्वज्ञान विषयक एक एसे येतो, तसंच विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी निगडीत कुठल्या तरी एका टॉपिकवरती एक एसे विचारला जाणं अपेक्षित असतो. आणि जर विज्ञान व तंत्रज्ञान या विषयावर तुमची आवड आहे तर तुम्ही यामधील रिलेटेड जो टॉपिक आहे सायन्स टेक्नॉलॉजीचा तो तुम्ही निवडू शकता. उदाहरणार्थ तुम्हाला जैवतंत्रज्ञानाशी रिलेटेड एखादा एसे विचारला जाऊ शकतो, किंवा तुम्हाला अवकाश क्षेत्रामध्ये जे काही आता उत्तुंग भरारी मानव समुदायाने घेतली आहे त्याबद्दल एखाद्या मोहिमेबद्दलची पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टींबद्दल एखादी गोष्ट विचारू शकतात. नव्याने येऊ घातलेल्या IT क्षेत्रामध्ये जे काय आता सायबर सिक्युरिटी थ्रेट आलेले आहेत हे सुद्धा यावर सुद्धा आधारित एखादा दुसरा एसे येऊ शकतो. सो असे विविध टॉपिक एसेचे विज्ञान व तंत्रज्ञान विषयाशी निगडीत आहेत. सो त्यावरती जर एक एसे आला तर साधारणतः 125 मार्कांचा एक एसे आपण पकडूयात. या तीनही घटकांमध्ये जर बघितलं तुम्ही तर 30 मार्क, 6 मार्क पूर्व परीक्षेत, मुख्य परीक्षेत 30 आणि एक एसेचा सेपरेट 125 मार्कांचा सेक्शन, इतकं या विषयाचं महत्व आहे. आणि इथंच थांबत नाही, विज्ञान व तंत्रज्ञानाचं महत्व असं की पर्सनॅलिटी टेस्ट म्हणजेच आयोगाचा जो काही मुलाखतीचा जो भाग आहे, ज्याला आयोग पर्सनॅलिटी टेस्ट म्हणतं, व्यक्तिमत्व चाचणी, त्यामध्ये सुद्धा विज्ञान व तंत्रज्ञान विषयक गोष्टींचा उल्लेख करणं अपेक्षित आहे आणि विज्ञान व तंत्रज्ञानाशी रिलेटेड प्रश्न सुद्धा विचारला जाणं अपेक्षित आहे. मग तो आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित असेल, तो नजीकच्या काळातील तंत्रज्ञानिक जे काही डेव्हलपमेंट झाली त्याशी रिलेटेड असेल, किंवा तो इकॉनॉमी प्लस टेक्नॉलॉजी असा एक समूह कॉम्बिनेशनवाल्या अँगलनं विचारलेला जाऊ शकतो. तर एक प्रश्न किंवा multiple questions are expected in interview as well. So असं एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त असलेला हा विषय आहे. मग आता थेट या विषयाचा सिलेबस म्हणजे अभ्यासक्रम काय तो आपण जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्र, अभ्यासक्रमातील काही महत्त्वाचे टॉपिक जर आपण बघितले तर सुरुवातीलाच आपल्याला भारताच्या विज्ञान व तंत्रज्ञान विषयक धोरणांविषयी माहिती असणं अपेक्षित आहे. कारण अभ्यासक्रमाची जी काही आपल्याला सिलेबस कॉपी मिळाली आहे त्यामध्ये त्यांनी थेट मेन्शन केलंय की भारतीय वैज्ञानिकांचं कॉन्ट्रीब्युशन, विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील त्यांचं योगदान आणि भारताने विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये स्वीकारलेली वेगवेगळी धोरणं यांचा अभ्यास करणं अपेक्षित आहे, तिथे नमूद केलंय. त्यामुळे आपल्याला इथे शिकायचे policies in science and technology. There are different policies, 1958, 1983, 2003, 2030 and many more. So there are different policies and initiatives taken by government of India. तर ते आपल्याला इथं डिस्कस करायचे. त्या व्यतिरिक्त contribution of Indian scientist not only in today's era, रिसेंटच्या काळामध्ये तर वैज्ञानिकांची माहिती अपेक्षित आहेच, परंतु ॲज म्हणजे तुम्ही जितक्या जुना जाल भूतकाळापासून, म्हणजे even we have big history of astrophysics in India. Okay, म्हणजे तुम्ही गुप्त कालखंडामध्ये बघितलं तर वराहमिहिर यांनी ज्योतिषशास्त्र लिहिलं तेव्हापासून आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये भारतीय वैज्ञानिकांनी योगदान दिले. शून्याचा शोध असेल, दशमान पद्धतीचा गणितीय शोध असेल, आर्यभट्टाने लिहिलेलं सूर्य सिद्धांत ग्रहात पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे उदाहरणासहित दाखवलेलं असेल. सो अशा अनेक गोष्टींपासून तर परमाणूची रचना केलेली असेल महर्षी कणाद यांनी, तर आजपर्यंत अनेक वेगवेगळ्या वैज्ञानिकांनी जे काही कॉन्ट्रीब्युशन केले भारतामध्ये आतापर्यंत, मग नोबेल पारितोषिक विजेते CV Raman असतील किंवा आत्ता आत्ता नजीकच्या काळामध्ये वसंत गोवारीकर, जयंत नारळीकर हे जे नजीकच्या काळामध्ये आता महाराष्ट्रात लाभलेले साहित्य वैज्ञानिक आहेत, या सर्वांबद्दलची सविस्तर माहिती घेणं या टॉपिकमध्ये आपल्याला अपेक्षित आहे. याला आपण म्हणू शकतो इंट्रोडक्शनवाला टॉपिक. मग कोर टॉपिक जर पाहायला गेलं तर त्यानंतर आपल्याला काही विशेष कोर टॉपिक शिकायचे आहेत. त्यापैकी एक आहे अवकाश तंत्रज्ञान म्हणजेच स्पेस टेक्नॉलॉजी. विद्यार्थी मित्रो, अत्यंत इंटरेस्टिंग असा एक टॉपिक आहे. यामध्ये फक्त अवकाशातील ग्रह तारे शिकायचे नाही आहेत की बाबा ताऱ्याचा जन्म कसा झाला, कसा ब्लॅक होल बनतो वगैरे वगैरे नाही. पण त्या व्यतिरिक्त आपल्याला आणखी काही गोष्टी शिकणं अपेक्षित आहे की माणसानं अवकाश क्षेत्रामध्ये माणसाच्या भल्यासाठी काय काय केले. उदाहरणार्थ जे उपग्रह पाठवले त्यामुळे मानवजातीचा कसा विकास झाला. आज घडीला आपण वापरत असलेलं तंत्रज्ञान, मग तुम्ही कम्युनिकेशन असणारे सॅटेलाइट, आज आपण फोनवर बोलू शकतो, तुम्ही लेक्चर्स लाईव्ह ऐकू शकतात, रेकॉर्डेड ऐकू शकतात. अशा अनेक गोष्टी या उपग्रहाच्या सहाय्यानं सोयीच्या झाल्या. या उपग्रहामुळे आपण येणाऱ्या आपत्तीचं अचूक प्रेडिक्शन करू शकतो, भाकीत करू शकतो. आणि आज आपण लोकेशन रिअल टाइम बेसवर वापरू शकतो. IRNSS भारताची स्वतःची नेव्हिगेशन प्रणाली, आपण दिशादर्शक प्रणाली विकसित केलेली आहे. जसं अमेरिकेचं GPS आहे, रशियाचं ग्लोनास आहे, युरोपियन युनियनचं गॅलिलिओ आहे, चायनाचं बैदू आहे, तसं तोडीस तोड भारतानं आता IRNSS किंवा नाविक डेव्हलप केलंय. अशा अनेक गोष्टी मानवानं अवकाश क्षेत्रामध्ये मानवाच्या कल्याणासाठी काय काय मोहिमा राबवल्यात यांची सविस्तर माहिती आपल्याला अवकाश तंत्रज्ञानात घ्यायची आहे. त्यानंतर आणखी एक टॉपिक महत्त्वाचा आपल्याला इथे शिकायचा आहे, तो म्हणजे IT, that is information and communication technology, माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान. मग माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान यावर आयोग यापूर्वी सुद्धा भरपूर वेटेज देत होतं. पूर्वी जर बघितलं तर मुख्य परीक्षेमध्ये 10 मार्कांचा सेपरेट प्रश्न एकट्या इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी टॉपिकवर यायचे. आणि इथेही आज घडीला IT वरती येणारे प्रश्न जे आहेत ते Current अफेअर्सवर बेस्ड असलेले आपल्याला अपेक्षित आहेत. उदाहरणार्थ क्वांटम कॉम्प्युटर्स म्हणजे काय, सुपर कॉम्प्युटर्स आणि क्वांटम कॉम्प्युटर्समध्ये फरक काय आहे, टेक्नॉलॉजी ज्या काही येत आहेत 1G, 2G, 3G, 4G, 5G, 6G आता अपकमिंग जे येत असतील त्यांचं नेमकं तांत्रिक त्याच्या मागची कारणं काय आहेत, तंत्रज्ञान काय आहे त्याच्या मागचं, त्याचे होणारे फायदे काय आहेत, चॅलेंजेस काय आहेत. जसं मी मगाशी म्हणालो सायबर सिक्युरिटी वगैरे अनेक काही आपल्याला चॅलेंजेस आहेत. मग त्यावर उपाययोजना म्हणून सरकार कुठल्या पद्धतीचे कायदे काही काढतं, काही नवीन पॉलिसी काढतं. जसं IT act 2000 काढला, IT act amend केला 2008 रोजी, आत्ता आपण recently data protection bill pass केलेलं आहे. सो अशा पद्धतीचे जे काही नवनवीन इनिशिएटिव्ह होतात या क्षेत्रामध्ये, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला इथं अभ्यास करणं अपेक्षित आहे.
मग आणखी एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे रोबोटिक्स. रोबोटिक्स हा राज्यसेवेनं पहिल्यांदा स्वीकारलेला टॉपिक दिसतोय. यापूर्वी UPSCच्या सिलेबसमध्ये रोबोटिक्स होता, परंतु पूर्वीचा जो राज्यसेवेचा पॅटर्न होता objective, त्यामध्ये रोबोटिक्स आणि नॅनो टेक्नॉलॉजी हे टॉपिक नव्हते. आता वर्णनात्मक स्वरूपामध्ये मात्र या दोन्ही टॉपिकचा आपल्याला अभ्यास करणं क्रमप्राप्त झालेला आहे. मग रोबोटिक्समध्ये आपल्याला रोबोटचे विविध प्रकार किंवा काय असतो ह्युमनॉइड रोबोट, किंवा प्रकार काय असतात त्यांचे, त्यांचे अंग काय काय असतात, कुठला पार्ट कुठल्या कामासाठी असतो, त्यानंतर त्याचे होणारे फायदे काय आहेत, त्यामध्ये कुठले कुठले चॅलेंजेस आहेत, त्यामुळं मानवजातीचं कसं कल्याण होणार आहे, विशेषतः वैद्यकीय क्षेत्रामध्ये जर रोबोटिक्समुळं काय काय फायदे होतात याचे रिलेटेड काही प्रश्न UPSCने सुद्धा विचारले आहेत आणि आपल्याला सुद्धा अशा वेगवेगळ्या क्षेत्रात रोबोटिक्सनं काय काम केलंय, मग आपत्ती व्यवस्थापन असेल, मग तिथे कुठं कुठं कशी मदत झाली आहे त्याचा इथं आपल्याला अभ्यास करणं क्रमप्राप्त आहे. सोबतच काही फॅक्च्युअल डेटा पण इथं लक्षात ठेवणं अपेक्षित आहे, जसं की सोफिया कुठली रोबोट आहे, फीचर्स काय, भारताचे अद्ययावत रोबोट कुठले कुठले आहेत, त्यांचे फीचर्स काय आहेत. जसं की आता आपण व्योममित्रा पाठवतोय गगनयानसोबत, मग what are the key features of that particular robot. So अशा काही गोष्टी आपल्याला रोबोटिक्समध्ये शिकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला शिकायचं आहे आणखी एक महत्त्वाचा topic, that is nano technology, सूक्ष्म तंत्रज्ञान. आणि believe it or not, this is one of the most interesting topic in our syllabus. Okay, my personal two favourites are nanotech and biotech, but nano technology, कारण हे पुढचं जग हे नॅनो टेक्नॉलॉजीचं जग आहे असं म्हटलं जातं. कारण सगळ्याच गोष्टी बघा ना तुम्ही छोट्या स्तरावर चालल्यात. एकेकाळी खूप मोठा असणारा संगणक आज एक छोटा कम्प्युटर काय मोबाईल सुद्धा संगणकच आहे. ते सगळे फीचर एका संगणकात आले. पूर्वी एक मेमरी कार्ड असायचं नखाच्या साईजचं, ज्याच्यामध्ये फार तर फार MB मध्ये डेटा बसायचा. आता तेवढ्याच साईजमध्ये प्रचंड मोठा डेटा बसतो. आणि अनेक गोष्टी नॅनो स्केलवर करत चाललो. आता हे नॅनो म्हणजे काय, मेमरी कार्ड छोटं करणं म्हणजेच नॅनो नाही. नॅनो म्हणजे 10⁻⁹ मीटर, इतक्या स्मॉल साईजला, पार्टिकल साईजला तंत्रज्ञानामध्ये ज्या काही घडामोडी होतात त्याला आपण सूक्ष्म तंत्रज्ञान म्हणजेच नॅनो टेक्नॉलॉजी म्हणतो. मग हे जे काही नॅनो टेक्नॉलॉजी आहे याच्यामध्ये आपल्याला याचं महत्त्व काय आहे, त्यानंतर तिथे कुठल्या कुठल्या अप्रोचेस असतात, top to bottom approach, bottom up approach, नेमका कुठला अप्रोच जास्त बेटर आहे त्याचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. नॅनो मटेरियल्सचे फायदे काय काय आहेत, त्याचा वापर करून आपण कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये नवनवीन क्रांती घडवलेली आहे, कशा कशा बेनिफिशियल ठरतंय ते, अशा आपण गोष्टी बघायच्या, specially related to engineering technology or medical technology. ठीक आहे. त्यानंतर जर बघितलं तर जैवतंत्रज्ञान आणि आयोगाचा हा आजपर्यंतचा फेवरेट टॉपिक असलेला दिसतो आपल्याला, be it UPSC or MPSC. आत्ता जे काय राज्यसेवेचा पूर्वीचा जो पॅटर्न होता objective चा, त्यामध्ये देखील मुख्य परीक्षेमध्ये साधारणतः 40 प्रश्न विज्ञान व तंत्रज्ञानावर विचारले जायचे. त्या 40 पैकी 15 ते 24 प्रश्न एकट्या बायोटेक्नॉलॉजीवर विचारले जायचे. ढोबळमानानं विद्यार्थी म्हणायचे की 50% पोर्शन म्हणजे 20 प्रश्न बायोटेकचे येतात. ठीक आहे, इतकं महत्त्व बायोटेक्नॉलॉजीला प्राप्त होतं. तसंच आणि येणाऱ्या काळात, आगामी काळात सुद्धा जैवतंत्रज्ञान म्हणजेच बायोटेक्नॉलॉजी तितकंच महत्त्व निश्चितच राखून ठेवेल स्वतःसाठी, कारण हा टॉपिकच एवढा महत्त्वाचा आहे. मग यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की जैवतंत्रज्ञानामध्ये कशी कशी प्रगती झाली. पूर्वीच्या काळामध्ये दुधापासून वेगवेगळे पदार्थ बनवणं, दही, ताक, पनीर वगैरे, तिथून सुरू झालेला जैवतंत्रज्ञानाचा प्रवास आता IVF टेक्नॉलॉजीपासून पुढे जात जात mRNA vaccine, DNA vaccine किंवा जेनेटिक इंजिनिअरिंग, जीन थेरपीपर्यंत कसा येऊन पोहोचलाय, या सगळा सविस्तर आढावा आपल्याला बायोटेक्नॉलॉजी या टॉपिकमध्ये घ्यायचा आहे. त्याचे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स लाईक वॅक्सिन ते आपल्याला पाहायचे आहेत. RDNA technology, जी काही रिकॉम्बिनंट DNA technology आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर त्याच्यामध्ये आता जीन क्लोनिंग आलं आहे. त्यानंतर क्लोनिंग वेगवेगळ्या प्रकारचे आपण ॲनिमल्सची करतोय. टिश्यू कल्चर आहे, GM crops, genetically modified crops आहेत, BT brinjal, BT cotton, okay, किंवा आता नवीन काळामध्ये एक GM मस्टर्डचा इश्यू चालू आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला बायोटेक्नॉलॉजीमध्ये शिकायच्या आहेत. विद्यार्थी मित्र, या पूर्ण सिलेबसमध्ये सर्वात क्वांटिटीनं मोठा असलेला टॉपिक आणि क्वालिटीनं अगदी मजेशीर टॉपिक जर कुठला असेल तर तो आहे बायोटेक्नॉलॉजी. ओके, सो हा आपण सविस्तरपणे बघत असतो. हे आहेत आपल्या सिलेबसला दिलेले थेट असलेले, सिलेबसमध्ये मेन्शन असलेले टॉपिक्स. परंतु विद्यार्थी मित्र, या व्यतिरिक्त देखील सिलेबसच्या कुठल्या ना कुठल्या पार्टमध्ये इनडायरेक्टली काही ना मेन्शन असलेले काही टॉपिक्स आहेत. For example, disaster management, it is mention elsewhere in our GS syllabus, परंतु तो आपण इथं घेतो. इंटरनल सिक्युरिटीशी रिलेटेड सुद्धा हा टॉपिक आहे. म्हणायला गेलं तर समाजशी रिलेटेड पण हा टॉपिक आहे. ओके, पण हा तंत्रज्ञानाशी रिलेटेड सुद्धा आहे, because there are many remedies related to technology in disaster management. म्हणजे आपत्ती काळामध्ये आपत्ती येण्याच्या पूर्वसूचना देण्यापासून तर आपत्ती येऊन गेल्यानंतर त्यांचं रिहॅबिलिटेशन करेपर्यंत किंवा आपण त्याला म्हणू शकतो पुनर्वसन करेपर्यंत, व्यवस्थित पुन्हा आपत्ती येऊ नये म्हणून त्याचं मिटिगेशन, आपत्तीचं डिझास्टर मिटिगेशन करेपर्यंत तंत्रज्ञानाचा खूप मोठा समावेश आता वाढलेला आहे. त्यामुळं डिझास्टर मॅनेजमेंट हा टॉपिक आपण इथं सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये चर्चा करत असतो. पण natural disasters, artificial manmade disasters, मग त्यात पण प्रकार काय काय आहेत, मग what are the preventive measures, how technology can help us in minimizing the impact of disaster. So all these things that we will learn in disaster management. Okay, believe it or not, सिलेबसमध्ये कुठेही थेट मेन्शन न केलेला हा पोर्शन आहे तो म्हणजे, let me take you back, sorry for that. So defence हा कुठे सिलेबसवर थेट मेन्शन नाही केलेला. एनर्जी हा पूर्वीच्या सिलेबसला होता, परंतु नवीन सिलेबसला ओमिट केलेला आहे, दिसत नाही स्पष्ट मेन्शन, परंतु याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहेतच. मग डिफेन्समध्ये भारताच्या नवनवीन मिसाईल्स असोत, मग त्या नवनवीन एअरक्राफ्ट कॅरियर्स असो किंवा नवनवीन काही पाणबुड्या असतील किंवा भारतानं कुठल्या पद्धतीचे नवीन काही जर शस्त्रास्त्र डेव्हलप केले असतील तर त्याच्या मागची काही तांत्रिक डेव्हलपमेंट असेल, अशा अनेक गोष्टी डिफेन्स रिलेटेड पूर्वपरीक्षेत असतील किंवा मुख्य परीक्षेत रिलेटेड काही प्रश्न येणं अपेक्षित आहे. त्यामुळे आपण इथं शिकत असतो, भले तो सिलेबसमध्ये मेन्शन केलेला नसेल तरी सुद्धा. ऊर्जा, एनर्जी हाही टॉपिक पूर्वीच्या सिलेबसमध्ये होता, साधारणतः 4 प्रश्न यायचे मुख्य परीक्षेत टेक्नॉलॉजीच्या, परंतु नवीन सिलेबसमध्ये थेट मेन्शन नाही केला तरी आपण हा वर्गामध्ये शिकत असतो, ज्या अंतर्गत मग रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेसवर भर दिला जातो. आजही भारत सरकार रिन्युएबल म्हणजे नवीनतम ऊर्जा संसाधनावर भर देतोय, जसं की सोलार ऊर्जा, पवन ऊर्जा आणि इतर प्रकारच्या ऊर्जा. मग आपणही याबद्दल सविस्तर जाणून घेत असतो. सरकारच्या काही योजना सुद्धा आहेत याचे रिलेटेड, जसं दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती अभियान, अशा काही योजनांबद्दल सुद्धा इथं आपण माहिती करून घेत असतो.
And last but not the least, the most important part of our syllabus is current affairs, because maximum questions are asked on the C2C approach base. C2C approach काय असतो? तर current to conventional approach. करंटमध्ये एखादी गोष्ट घडते, त्याला कन्व्हेन्शनल नॉलेजसोबत कम्पेअर करून प्रश्न विचारण्यात येतो. उदाहरण आपण डेमो लेक्चर्समध्ये शिकतच असतो, परंतु त्यासाठी सर्वात महत्त्वाचा पार्ट कुठला असेल, पार्डन मी, तर तो आहे current affairs, म्हणजे चालू घडामोडी. या चालू घडामोडींचा अभ्यास आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे, अपेक्षित आहे. मग त्यासाठी न्यूजपेपर असेल, इतर सोर्सेस असेल. विद्यार्थी मित्र, हा झाला आपला एक थोडक्यात अभ्यासक्रम. आता हा कव्हर करताना नेमका रेफरन्स बुक कुठले वापरायचे, एकदा त्यावर नजर टाकूयात. संदर्भ पुस्तकांची यादी जर बघितली तर ज्या आपण वर्गामध्ये PPTs देतो, ओके, मी इथं मुद्दाम DT's PPT लिहिलंय, that's my name Dinesh Tathe. So that PPT can be updated on a daily basis, you know, reference book cannot be updated. जर आता भारतानं RSLV प्रक्षेपित केलं, SSLV आपण एक नवीन डेव्हलप केलं लॉन्च व्हेकल, मग पारंपरिक पुस्तकात आपण PSLV, GSLV इतर वाचतो, त्यात नवीन काही शोधलं तर अपडेट करायला वेळ जातो, पण PPT मात्र टेक्निकल पोर्शन इमिडिएट अपडेट करता येते. So these are the updated PPTs that I use to provide it in our classroom, and you will get its access through Unique Academy's portal. But यहाँ पे हम बात कर रहे थे PPTs की, तो ये आपला फर्स्ट सोर्स आहे, पहिला तयारीचा, या तुम्हाला मिळतात. आणि सोबतच ज्या प्रिंटेड नोट्स आपण देतो तर त्या तुम्हाला कामी येतात रेफरन्ससाठी. तर इथं लक्षात ठेवा, बायलिंग्वल मोडमध्ये आपण हे प्रोव्हाइड करतो. क्लास नोट्स मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना आपण मराठीमध्ये देतो विज्ञान व तंत्रज्ञानाच्या, तर PPT ज्या इंग्रजी लँग्वेजमध्ये असतात, त्यामुळे बोथ लँग्वेजमध्ये तुम्हाला मटेरियल अवेलेबल होतं. Then next source is current affairs, as I rightly have mentioned previously. So current affairs through newspaper and official government websites like ISROची website, Department of Biotechnology website. So अशा वेगवेगळ्या वेबसाईट्स आपल्याला ब्राउज करायच्या आहेत, जिथनं आपल्याला काही ऑथेंटिक डेटा स्टेट्स सहित मिळतो. सो हे दोन सोर्स आपल्याला प्रायमरीली वापरायचे आहेत. Most of the students use to ask me की सर और कोई रेफरन्स बुक बताओ, अजून काहीतरी दुसरं काहीतरी नाही का, एखादं पुस्तक विकत घेऊ का मी? तर I strongly suggest की टेक्नॉलॉजी हा डायनॅमिक पोर्शन आहे. म्हणजे तुमचा मोबाईल 2 वर्षापूर्वी एखाद्यानं 50,000चा मोबाईल घेऊ द्या आणि आज एखाद्यानं 20,000चा मोबाईल घेऊ द्या, तर त्या 50,000पेक्षा आजचा 20,000चा मोबाईल चांगला असतो. कारण काय, तो आत्ताच आहे, रिसेंट आलेला आहे, अपडेटेड मोबाईल आहे. ठीक आहे. सो तसंच डायनॅमिक सब्जेक्ट आहे टेक्नॉलॉजी, रोज काही ना काही नवीन नवीन घडत असतं. त्यामुळे जुनं पारंपरिक पुस्तक विकत घेण्याला माझा तरी वैयक्तिक नकार आहे. मग त्याऐवजी तुम्ही हे सोर्सेस वापरू शकता आणि ज्यावेळी तुम्ही मुख्य परीक्षेला जाल त्यावेळी बाजारातलं उत्तम एखादं पुस्तक तुम्ही त्यावेळी घेऊ शकतात. मी तर म्हणेल कॉस्ट बेनिफिट रेशो जर बघितला तर संदर्भ पुस्तकाची आवश्यकता पडत नाही. जर तुम्ही current affairs आणि जर ट्रॅडिशनल मटेरियल क्लास नोट्स जर केले असतील तर आवश्यकता नाही आहे, कारण कॉस्ट बेनिफिट रेशो जर पाहिला फक्त मुख्य परीक्षेसाठी तर 2 प्रश्न येणार आहेत 15-15 मार्कांचे किंवा 10 मार्कांचे 3 प्रश्न येणार आहेत. सो 2 ते 3 प्रश्नांसाठी साधारणतः 30 मार्कांचं वेटेज आहे, 1750 मार्कांची मुख्य परीक्षा आहे, त्यातल्या 30 मार्कांचं वेटेज जर पकडलं आपण सायन्स टेकचं तर त्यासाठी रेफरन्स बुक वाचत बसणं हे थोडंसं कॉस्ट बेनिफिट रेशो निगेटिव्ह असल्यासारखं आहे. त्यामुळं I will strongly suggest stick to these PPTs and class notes along with the current affairs. That's all for the संदर्भ पुस्तकांची यादी. If you have any question related to all this syllabus or any other topic related issues, then feel free to contact me on given number. You will get all our contact details below the comment box, or that will be the top link in the description box. I hope you have enjoyed all this lecture and wish you all the best for your future endeavors. Thank you.